नमस्कार, अनुभूती टॅरेटच्या ह्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. कसे आहात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सगळे मस्त मजेत आणि आनंदी असाल. आज आपण इथे pick a pile reading करणार आहोत आणि पाहणार आहोत तुमची आजची ऊर्जा काय आहे आणि तुमच्याकरिता काय मार्गदर्शन आहे. इथे आपण 3 पाईल्स ठेवलेले आहेत, त्यापैकी एक पाईल तुम्हाला निवडायची आहे आणि तुमचं रीडिंग पाहायचं आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुमच्यासाठी टाईम स्टॅम्पसुद्धा दिलेले आहेत, जेणेकरून त्या टाईम स्टॅम्पवर क्लिक करून तुम्ही तुमचं रीडिंग डायरेक्टली ऐकू शकता. म्हणजे तुम्हाला संपूर्ण रीडिंग ऐकायची आवश्यकता नाही. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाईम स्टॅम्प दिलेला आहे, त्याच्यावर क्लिक करायचं आणि तुमचं रीडिंग पाहायचं. किंवा तुम्ही असं सुद्धा करू शकता, व्हिडिओ पाहताना थोडंसं स्किप करून तुमची जी काही पाईल आहे तेवढीच तुम्ही ऐकू शकता. तुम्हाला हवं असल्यास, आवडत असल्यास संपूर्ण रीडिंग पाहिलं तरी चालेल. ही आहे पाईल 1, ही आहे पाईल 2 आणि ही आहे पाईल 3. पाईल नंबर 1, तुम्ही जर ह्या कार्डची निवड केली असेल, किंग ऑफ वँडची निवड केली असेल, पाईल 1ची निवड केली असेल तर हे रीडिंग तुमच्याकरिता आहे. पाहूया तुमच्यासाठी काय कार्ड्स आहेत. आज आपण रीडिंगद्वारे तुमची आजची ऊर्जा पाहत आहोत आणि तुमच्यासाठी काय मार्गदर्शन आहे हे सुद्धा पाहणार आहोत. King of Wand, Ace of Pentacle, Seven of Pentacle, Ten of Pentacle, Queen of Pentacle, Four of Sword आणि मार्गदर्शनासाठी कार्ड आहे प्रोजेक्शन. किंग ऑफ वँडचं हे कार्ड सांगतंय की तुम्ही उत्साहाने काम करत आहात, जबाबदारीने वागत आहात. तुम्ही एक अशी व्यक्ती आहात की जिला आपलं ध्येय पूर्ण करायचं आहे, आपलं स्वप्न पूर्ण करायचं आहे आणि त्यासाठी तुम्ही सर्व तऱ्हेने प्रयत्न करत आहात. खूप मोठी जबाबदारी तुमच्यावर दिसत आहे आणि आत्मविश्वासाने सर्व काही करताना दिसत आहात. आधी जर तुम्हाला खूप संघर्ष करावा लागला असेल आणि त्यामुळे काही नकारात्मकता तुमच्यामध्ये होती तर ती भीती वगैरे आता खूप छोटी झालेली आहे. आता तुम्ही आत्मविश्वासाने सगळ्या गोष्टी हाताळत आहात.
Ace of Pentacle, Seven of Pentacle आणि त्याच्याखाली क्वीन ऑफ पेंटॅकलचं हे कार्ड आहे. त्याच्या पुढे टेन ऑफ पेंटॅकलचं कार्ड आहे आणि त्याच्याखाली फोर ऑफ सॉर्टचं कार्ड आहे. ही कार्ड काय सांगतायत की तुम्ही संपन्न आहात, समृद्ध आहात, तुमची अंतर्ज्ञान शक्ती खूप चांगली आहे, तुमच्याकडे देण्यासारखं खूप आहे, तुमच्याकडे खूप सारी समृद्धी आहे आणि तुम्ही स्वतःची आणि इतरांची आर्थिक स्थिती चांगली करू शकता, त्यांना रोजगार मिळवून देऊ शकता. अशा एका संपन्न अवस्थेमध्ये तुम्ही आहात, समृद्ध आहात आणि तुमची प्रार्थना चालू आहे की सगळं काही नीट होऊ दे. तुमच्याकडे सगळं काही आहे, पण तुम्हाला जे काही तुम्ही करत आहात त्यामध्ये यश मिळण्यासाठी आणि तुमच्या बाबतीत जो काही संघर्ष आत्तापर्यंत तुम्हाला पाहायला मिळाला तर त्या बाबतीत सगळं काही नीट होऊ दे, सगळं शांत होऊ दे, ह्यासाठी तुम्ही प्रार्थना करताना दिसत आहात. तुम्ही जे काही नवीन सुरू केलेलं आहे त्यामध्ये तुम्हाला लवकरच यश मिळणार आहे. ब्रह्मांडाने ही संधी तुम्हाला दिलेली आहे आणि आत्ता तुम्ही प्रयत्न करताना दिसत आहात. तुम्ही वाट पाहत आहात की जे काही कष्ट तुम्ही घेतलेले आहेत त्यात यश कधी मिळणार. तुम्हाला लवकरच येत्या काळात आर्थिक स्थितीमध्ये बदल दिसेल. आत्ता सध्या तुमचे संपर्क वाढत आहेत, तुम्ही आत्ता प्रयत्न करत आहात, इन्व्हेस्ट करत आहात, तुमची ऊर्जा इन्व्हेस्ट करत आहात आणि जे काही करत आहात त्यामध्ये तुम्ही कष्ट घेत आहात, तुमची ऊर्जा त्यामध्ये इन्व्हेस्ट करत आहात. त्यामुळे येत्या काळात तुमची आर्थिक स्थिती उत्तम होईलच, तुमच्या कामाचा विस्तार होईल, तुमच्या पूर्वजांचा तुम्हाला आशीर्वाद सुद्धा आहे आणि तुमच्या संपर्कात विश्वासू अशा व्यक्ती येतील ज्यामुळे तुमचा विस्तार खूप लवकर होईल. तुम्हाला इथे मार्गदर्शन आहे की आत्ता जर काही भ्रमित स्थिती आहे, तुमच्याबद्दल काही चुकीची बातमी किंवा तुमचं सत्य जर दाबलं गेलं आहे तर तुम्हाला मार्गदर्शन असं आहे की जे तुमचं सत्य आहे ते जगापुढे आणा. जर ह्या रीडिंगद्वारे तुम्हाला मार्गदर्शन मिळालं असेल तर लाईक, कॉमेंट जरूर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओजद्वारे तुम्हाला असंच मार्गदर्शन मिळत राहील. धन्यवाद.
Pile number 2, तुम्ही जर किंग ऑफ पेंटॅकलच्या ह्या कार्डची निवड केली असेल, तुम्ही पाईल 2ची निवड केली असेल तर हे रीडिंग तुमच्याकरिता आहे. ह्या कार्डवरून असं लक्षात येतंय की तुम्ही स्वतः समृद्ध झालेले आहात ज्ञानाने, किंवा अशा काही गोष्टी तुमच्याकडे आहेत ज्या तुम्ही इतरांना देऊ शकता, इतरांचा उपचार तुम्ही करू शकता, बौद्धिकरित्या मार्गदर्शन करू शकता. पाहूया तुमची आजची ऊर्जा काय आहे. Knight of Wand, Three of Pentacle, Nine of Cup, the Fool, King of Sword, Page of Pentacle आणि मार्गदर्शनासाठी इनर व्हॉइस. तुमच्यासाठी एक कार्ड एक्स्ट्रा आलंय, म्हणजे तुम्ही सर्वसामान्यांपेक्षा काहीतरी वेगळं करत आहात किंवा तुमच्यासाठी काहीतरी खास गोष्टी घडत आहेत. तुम्ही आत्ता एका अशा अवस्थेमध्ये आहात, अशा स्थितीमध्ये आहात जिथे तुम्हाला खूप सारं प्रेम मिळतंय, तुम्ही इतरांना मार्गदर्शन करताना दिसत आहात, इतरांचा उपचार करताना दिसत आहात, तुम्ही समृद्ध आहात. तुमची आजची ऊर्जा काय आहे तर यासाठी नाईट ऑफ वँडचं कार्ड आहे आणि त्याच्याखाली the फूलचं कार्ड. He cards काय सांगतायत की जिथे तुम्ही नवीन सुरुवात केली होती, ज्या बाबतीत तुम्हाला फारसं माहीत नव्हतं, एक सुरुवात तुम्ही विश्वासाने केली होती, तिथे कोणीतरी व्यक्ती तुम्हाला मदत करते. मदत कशी, तर तुमच्या बाबतीत अशा काही गोष्टी ती व्यक्ती करते, दबाव आणते म्हणा किंवा काही परिस्थिती निर्माण करते की ज्यामुळे तुमच्या कामात एक वेग आलाय.
किंग ऑफ सॉर्ड आणि थ्री ऑफ पेंटॅकल्सचं हे कार्ड सांगतंय की तुम्ही कृती करताना दिसत आहात, ॲक्शन घेत आहात आणि इतरांना मार्गदर्शन सुद्धा करत आहात. काहीतरी निर्माण करताना दिसत आहात ज्यामुळे तुमच्या कामातून इतरांना मार्गदर्शन मिळतंय. इतरांशी मिळून तुम्ही काहीतरी निर्माण करत आहात जे तुम्हाला पुढच्या काळात काही वर्षांनी किंवा काही दिवसांनी, काही महिन्यांनी तुम्हाला या सगळ्याचा खूप फायदा होणार आहे. जे काही करत आहात त्यामुळे तुमची इच्छा पूर्ण होताना दिसतीये. काहीतरी आज तुम्हाला असा संदेश प्राप्त होईल ज्यामुळे तुमची इच्छा पूर्ण होणार आहे. तुम्ही आत्मविश्वासाने सगळं करत आहात. ज्या गोष्टी तुमच्या बाबतीत होत आहेत, जी स्थिती निर्माण होत आहे त्यातून तुमचा आत्मविश्वास वाढतोय हे इथे दिसतंय आणि तुम्हाला समाधान वाटतंय की सगळं काही आता नीट होतंय. आणि ह्या बाबतीत तुम्हाला नक्कीच काहीतरी चांगली बातमी मिळणार आहे. तुम्हाला इथे मार्गदर्शन आहे की जे काही तुमचं अंतर्मन तुम्हाला सांगतंय, अंतर्ज्ञानाद्वारे तुम्हाला जे काही मार्गदर्शन प्राप्त होतंय त्याचा उपयोग करा. तुम्ही क्रिस्टल वापरू शकता. शांत राहा आणि आपल्या मनाचा आवाज ऐका. अंतर्मन तुम्हाला काय सांगतंय. हे होतं तुमचं रीडिंग. ह्या रीडिंगद्वारे जर तुम्हाला मार्गदर्शन मिळालं असेल तर लाईक, कॉमेंट जरूर करा. चॅनलला सबस्क्राईब करा जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओजद्वारे तुम्हाला असंच मार्गदर्शन मिळत राहील. धन्यवाद. Pile number 3. तुम्ही जर फोर ऑफ वँडच्या या कार्डची निवड केली असेल, तुम्ही जर पाईल 3ला निवडलं असेल तर हे रीडिंग तुमच्याकरिता आहे. फोर ऑफ वँडचं एक कार्ड सांगतंय की काहीतरी चांगल्या गोष्टी तुमच्या आयुष्यात होत आहेत, तुम्ही आनंदी आहात, सेलिब्रेशनच्या मूडमध्ये तुम्ही दिसत आहात आणि तुम्हाला अंक 1111 सुद्धा दिसू शकतो.
The Magician, Two of Swords, Nine of Pentacle, the Moon, Six of Pentacle, Patience. Four of वँड्सचं हे कार्ड, जसं मी म्हटलं की तुम्ही एका सेलिब्रेशनच्या मूडमध्ये आहात, काही चांगल्या गोष्टी तुमच्या आयुष्यात घडत आहेत, तुम्ही आनंदी आहात आणि ह्या तुमच्या स्थितीमध्ये तुम्ही असताना तुमचा आजचा दिवस कसा असेल, आजची ऊर्जा तुमची काय म्हणते, तर जिथे कुठे तुम्हाला निर्णय घेणं अवघड जात होतं, हे करू की ते करू, हे योग्य की ते योग्य, अशी जी तुमची मनाची द्विधा अवस्था होत होती, तुम्हाला कळत नव्हतं की काय नेमकं करावं, तर त्या तुमच्या स्थितीमध्ये तुम्ही अचूक निर्णय घेताना दिसत आहात. तुमचं अंतर्मन तुम्हाला योग्य मार्गदर्शन करत आहे आणि खूप मोठा बदल. द मॅजिशियनचं हे कार्ड मेजर अर्कानाचं कार्ड आहे, त्यामुळे खूप मोठा बदल तुमच्या आयुष्यात होतोय. हे सुद्धा मेजर अर्कानाचं नाही, हे नाही, सॉरी, हे नाही, पण हे मेजर अर्कानाचं कार्ड आहे आणि हे खूप शक्तिशाली कार्ड आहे. तुमच्याकडे अशा काही गोष्टी आहेत किंवा येत आहेत की ज्यामुळे तुम्ही तुमच्या आयुष्यात चमत्कार करू शकता. तुमच्याकडे ती शक्ती येते, ह्या वस्तू तुमच्याकडे आहेत आणि त्याद्वारे तुम्ही काहीतरी वेगळं करू शकता. म्हणजे ह्या अवघड स्थितीमध्ये तुम्हाला ती स्थिती हाताळता येत आहे. तुम्ही योग्य निर्णय घेत आहात कारण तुमच्याकडे त्या प्रकारच्या वस्तू आहेत, त्या प्रकारची शक्ती तुमच्याकडे आहे आणि तुम्हाला ब्रह्मांड मदत करताना दिसतंय. त्यामुळे तुमची प्रगतीसुद्धा होतीये आणि तुम्ही अचूक निर्णय घेत आहात, आनंदी आहात ते याचमुळे. शिवाय तुम्ही जे काही चांगलं कर्म आत्तापर्यंत केलेलं आहे किंवा दानधर्म जे केलेलं आहे तुम्ही, त्यामुळे तुमच्या आयुष्यात समृद्धी येताना दिसतेय. तुम्ही समृद्ध होत आहात आणि आजसुद्धा तुम्हाला असं वाटेल की आपण समृद्ध आहोत.
तुम्हाला खूप सारं प्रेमसुद्धा मिळतंय आणि शिवाय तुम्हाला ब्रह्मांडाकडून मदत मिळतेय हे इथे दोन गोष्टींमधून कळतंय. इथे अनंताची साईनसुद्धा आहे आणि इथे एंजल आहे पक्षाच्या रूपाने. तर ते तुम्हाला मदत करत आहेत, ते तुमच्या आजूबाजूलाच आहेत. तुमच्याकरिता मार्गदर्शन काय आहे तर चढ उतार जरी होत असले, जसं की इथे तुम्हाला अवघड वाटत होतं की काय करावं, काय कळत नव्हतं, तर हे जरी होत असलं तरी तुम्हाला ब्रह्मांड सांगू इच्छितो की स्थिती बदलत राहते. आत्ता जर खूप वाईट अवस्था आहे तर चांगली अवस्था लवकरच येणार आहे. तुम्ही धीर धरा, सबुरी धरा, सगळं काही नीट होणार आहे. हे होतं तुमचं आजचं रीडिंग. ह्या रीडिंगद्वारे जर तुम्हाला मार्गदर्शन मिळालं असेल तर लाईक, कॉमेंट जरूर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओजद्वारे तुम्हाला असंच मार्गदर्शन मिळत राहील. धन्यवाद.